एकनाथ शिंदेचे माजी मंत्री आणि आमदार अडचणीत आलेले आहेत. शासकीय अनुदान लाटल्याचा त्यांच्यावरती आरोप झालेला आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया. नमस्कार, महाराष्ट्र जन या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्या मंत्रिमंडळातील एक मंत्री अब्दुल सत्तार अडचणीत सापडले आहेत. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजूर न झालेला प्रस्ताव मंजूर झाल्याचं दाखवून त्यांनी अनुदान लाटलं, असा त्यांच्यावरती सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी आरोप केला आहे. या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. धार्मिक अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठीच्या योजनेअंतर्गत दोन हजार पंधरा पासून दोन लाख रुपये वार्षिक अनुदान दिलं जात होतं, पण चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या बैठकीमध्ये अनुदान वाढीबाबत कोणताही निर्णय झाला नाही. तरी सुद्धा तो प्रस्ताव मंजूर झाल्याचं सत्तारांनी दाखवलं आणि अनुदान दहा लाख रुपयापर्यंत वाढवलं. इतकंच नव्हे तर अब्दुल सत्तारांशी संबंधित असलेल्या सोळा शाळांना वाढीव अनुदान सुद्धा मंजूर झालं, असा संशय कुंभारांनी व्यक्त केला आहे. अवघ्या सहा दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण करण्यात आली होती. या बेकायदेशीर प्रक्रियेला जबाबदार अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. पण पुन्हा एकदा अब्दुल सत्तारांच्या अडचणीमध्ये वाढ होताना दिसते. तर मंडळी, होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र जन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.